नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता महिला कुठली पण असू द्या, पण प्रत्येक महिलेचं एक कॉमन स्वप्न असतं, ते म्हणजे आपली स्किन गोरी असावी, कुठल्याही प्रकारचे चेहऱ्यावरती डागडबे नसावे किंवा पिंपलचे डाग नसावे, पिंपल देखील नसावे, असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून आपण ते घालवण्यासाठी भरपूर असे वेगवेगळे उपाय करतो, डॉक्टरकडे जातो, वेगवेगळ्या क्रीमही वापरतो, भरपूर पैसे खर्च करतो. परंतु आजपासून तसं करण्याची अजिबातच गरज पडणार नाही, कारण मी तुमच्यासाठी अतिशय सोपा आणि gharguti upay घेऊन आलेला आहे. पण त्यासोबतच तुम्हाला रोज भरपूर पाणी देखील प्यायचं आहे. जेवढं तुम्ही पाणी प्याल तेवढे स्किनचे प्रॉब्लेम गायब होणार आहे. आणि पाणी तर प्यायचंच आहे, पण त्याचबरोबर घरगुती काही उपाय आहे तो मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही डाग धब्बे असेल, पिंपलचे डाग असेल किंवा vangache dag असेल ते घालवण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. माझ्या देखील चेहऱ्यावर भरपूर डाग होते, डिलेवरीनंतर भरपूर vangache dag आले होते, परंतु मी या रेमेडीचा रेग्युलर वापर केला आणि यासाठी आपण हे डाग घालवण्यासाठी खास करून वापरणार आहे ते म्हणजे मातीचा दिवा, जो की दिवाळीसाठी आपल्या सर्वांच्याच घरामध्ये आणलेला होता आणि याच दिव्याचा आज आपण फायदा करून घेणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, जे जुने लोक होते ते मातीचा वापर म्हणजे चेहऱ्यासाठी वगैरे वापरायचे. आपल्या स्किनसाठी खरंच ही माती खूप चांगली असते, परंतु ही वापरायची कशी, याची योग्य पद्धत कशी आहे ती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. तर सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ते म्हणजे मातीचा दिवा, जो की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतो आणि आहे सुद्धा, कारण दिवाळीमध्ये आपण भरपूर दिवे खरेदी केलेले होते. त्यातलाच एक स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, धु धुतलेला असा दिवा घ्यायचा आहे. आणि बघा, मी एक वाटी घेतलेली आहे. एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हा दिवा पूर्ण बुडेल इतकं पाणी वाटीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अजून एक दुसरी वाटी आपल्याला लागणार आहे, त्यामध्ये मी तेजपत्त्याची पानं घेत आहे, जी की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये मिळतात. आणि बघा, दोन तीन पा तेजपत्त्याची पाने आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. जास्त घेतले तरीही चालेल. अगदी स्किनसाठी हे तेजपत्ता खूप जास्त फायद्याचा ठरतो आणि हा तेजपत्ता वापरायचा कसा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, दोघंही वाट्यांमध्ये मी पाणी टाकलेलं आहे. एका वाटीमध्ये दिवा भिजत ठेवलेला आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला तेजपत्ता भिजत ठेवायचा आहे. आता रात्रभर आपल्याला ह्या वाट्या दोघंही अशाच ठेवून द्यायच्या आहे, झाकून ठेवायच्या आहे. आता तुमच्याकडे जर वेळ नसेल किंवा तुम्ही विसरला असाल रात्री हे भिजत ठेवण्यासाठी, तर ॲटलिस्ट दोन तास तरी तुम्हाला हे सकाळपासून दोन तास तुम्हाला हे व्यवस्थित पाण्यात भिजत ठेवायचं आहे. आता बघा, सकाळ झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही जी वाटी आहे, म्हणजे जेवढं तुम्ही याला भिजत ठेवशाल तेवढं चांगलं आहे.
तर आता ही भिजलेली जी दिवा आहे मातीचा तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आता माती जी आहे ती भिजल्यानंतर अगदी त्यातले जे बारीक बारीक जे कण आहे ते आपल्याला फायद्याचे ठरणार आहे. पण बघा या ठिकाणी आपल्याला अजून काही गोष्टी यामध्ये टाकायच्या आहे. तर कच्चं दूध आपल्याला लागणार आहे. तर बघा मी अगदी थोड्या प्रमाणातच हे जी क्रीम आहे ती पेस्ट आहे ती बनवत आहे. आणि एका वेळेस आपल्याला एक म्हणजे एक एकदाच बनवायचं आणि लगेचच लावायचं आहे. असं नाही की एका वेळेस बनवून ठेवलं आणि नंतर तुम्ही एक दोन दिवस त्याचा यूज करू शकता, तसं अजिबात नाही आहे. फ्रेश बनवा आणि फ्रेश लावा. तर बघा मी या ठिकाणी कच्चं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे जायफळ, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये बघ भेटतं आणि मी या ठिकाणी कंटिन्यू याचा वापर करते, त्यामुळे माझ्याकडे अगदी थोडंसं जायफळ शिल्लक राहिलेलं आहे. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की याचा किती फायदा असतो ते, कारण मी रेग्युलरली याचा वापर करत आलेले आहे. आणि बघा जे दूध आहे त्या दुधामध्ये आपल्याला हे जे जायफळ आहे जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला असं गोल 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 त्यामध्ये फिरून घ्यायचं आहे, म्हणजे उगळून घ्यायचं आहे. आता जो दिवा आहे मातीचा जो आपण घेतलेला आहे ते माती मातीमुळे काय होतं की अगदी थोड्या प्रमाणात यामध्ये जी माती आहे तीसुद्धा मिक्स होते, सोबतच आपण जे जायफळ घेतलेलं आहे ते सुद्धा उगळण्यास खूप जास्त मदत होते. आपल्याला हे जोपर्यंत त्याची व्यवस्थित अशी घट्ट अशी पेस्ट तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित उगळून घ्यायचं आहे. आणि जास्त पूर्ण घट्ट नाही केलं तरीही चालेल, कारण अगदी थोडंसं जरी जायफळ दुधामध्ये मिक्स झालं तरीही त्याचा आपल्या चेहऱ्याला खूप फायदा होणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की जायफळ आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायद्याचं ठरतं आणि दुधामुळे आपल्या स्किनला अगदी ब्राईटनेस येतो. दूध आपल्या चेहऱ्यावरती जर आपण अप्लाय केलं तर स्किन अगदी उजळते आणि सोबतच आपण यामध्ये जर जायफळ टाकलं तर चेहऱ्यावरचे जे काही डाग डब्बे असतात, पिंपलचे डाग असतात, vangache dag असतात ते सुद्धा नाहीसे होण्यास मदत होते. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येतच आहे. आणि बघा अशा पद्धतीने याचा कलर जो आहे चेंज झालेला आहे आणि थोडंसं घट्टसुद्धा हे बनलेलं आहे. आता याचा वापर कसा करायचा ते सुद्धा आपण बघणारच आहोत, पण त्या अगोदर आपण दुसऱ्या वाटीमध्ये जे तेजपत्त्याची जी पानं भिजत ठेवली होती त्याचा देखील वापर कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा दुसरी जी वाटी होती ज्यामध्ये आपण तेजपत्त्याची पानं ठेवलेली होती ती पानं आपल्याला व्यवस्थित घ्यायची आहे. अगदी पूर्ण भिजलेली पानं ही वापरायची आहे. मी या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि जी काही तेजपत्त्याची पानं भिजलेली तेजपत्त्याची जी पानं होती ती आपल्याला व्यवस्थित गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा हलकासा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित उकळवायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा दोघंही हे रेमेडी तयार झालेले आहे. आता हे जे पाणी आहे तेजपत्त्याचं, सुरुवातीला आपल्याला ते चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. तेजपत्त्याचं जे पाणी आहे त्यामध्ये भरपूर असे काही घटक असतात जे की आपल्या स्किनचे प्रॉब्लेम दूर करतात, म्हणजे पिंपल्स येणं किंवा मग vangache dag जर असेल ते मुळापासून नष्ट करण्याचं जे काम आहे ते आपलं तेजपत्ता करत असतं. आणि या ठिकाणी आपण जो तेजपत्ता आहे तो उकळूनच घ्यायचा आहे. तेजपत्त्याचं पाणी आपल्याला लावायचं आहे चेहऱ्यावरती. तर बघा मी कापसाच्या मदतीने अगदी हळूवारपणे चेहऱ्यावरती आपल्याला हे जे पाणी आहे ते लावायचं आहे. तुम्ही हे पाणी दिवसातून कितीही वेळा लावू शकतात, काहीच अडचण नाही आहे, अगदी नॅचरल आहे आणि कुठल्याही स्किन टाईपवरती तुम्ही हे यूज करू शकता. आता दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने चेहऱ्यावरती ठेवायचं आहे. नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि बघा क्लिन्झिंगचं काम, क्लिन्झिंग जसं काम करताना सेम त्या पद्धतीने तेजपत्त्याचे जे पाण्यात पाणी आपण बनवलं होतं ते क्लिन्झिंगचं काम हे करत असतं. आणि बघा व्यवस्थित चेहरा धुवून झाल्यानंतर आपण जी रेमेडी बनवली होती, जी पेस्ट आपण तयार केली होती, हळूवारपणे चेहऱ्यावरती कापसाच्या मदतीने चेहऱ्यावरती लावायची आहे. तुम्ही याला कितीही घट्टसर बनवू शकतात, काहीच अडचण नाही आहे. ज्यामध्ये जायफळ जे आहे ते आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचं आहे, म्हणजे जेवढं तुम्हाला हे उगळून घेता येईल तेवढ्या प्रमाणात तुम्हाला हे उगळायचं आहे. आणि बघू शकता तुम्हाला जर शक्य होईल तेवढा तुम्ही म्हणजे दिवसातून एकदा जर तुम्हाला शक्य होत असेल तर रोज याला लावायचं आहे. आणि जर वेळ नसेल किंवा सगळं टाईम मॅनेजमेंट नसेल तुमच्याकडे, व्यवस्थित टाईम पुरत नसेल तुम्हाला, तर आठवड्यातून ॲटलिस्ट तीन वेळासुद्धा हे तुम्हाला लावायचं आहे. व्यवस्थित चेहरा धुवून घ्यायचा आहे. सुकल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटानंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघू शकता. जर तुम्ही रेग्युलरली याचा वापर केला तर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग डब्बे असेल, पिंपलचे डाग असेल ते दूर होण्यास खूप मदत होईल. आणि जे कोणी याचा रेग्युलरली वापर करत असेल, ज्यांना फायदा झालेला असेल त्यांनी प्लीज कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या एक कमेंट बघून इतरांचा देखील फायदा होऊ शकेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.